आजचं शिक्षण हे खूप महागडं होत आहे. यातच पालकांचा कल आता इंग्रजी माध्यमांच्या शाळेकडे जरा जास्तच वाढलेला दिसतो. पाहायला गेलं तर मेट्रो शहरांमध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळांची फीस ही गगनाला भिडाली आहे. लाखो रुपये डोनेशन देऊन शाळांमध्ये प्रवेश मिळतो खरा, पण खरंच मध्यमवर्गीय आणि गोरगरिबांना हे शिक्षण परवडणारं आहे का, हा प्रश्न नेहमीच सतावतो. शेजारच्याचं मूल इंग्रजी माध्यमातून शिकते म्हणून सर्वसामान्य व्यक्ती देखील या शिक्षणाकडे वळताना दिसतो. पण खरंच इंग्रजी माध्यमांमध्ये शिक्षण घेणं हे गरजेचं आहे का, या प्रश्नाचं उत्तर मात्र अद्यापही मिळालं नाही. आज मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका तसेच पनवेल महापालिका आणि परिसरातील जिल्हा परिषद शाळा देखील अद्ययावत शिक्षण देत असून त्याकडे मात्र कुठेतरी दुर्लक्ष करून पालकवर्ग इंग्रजी माध्यमांकडे वळताना दिसतोय. आज याच संदर्भात देशोन्नतीचा हा स्पेशल रिपोर्ट. आज देशोन्नती पोहोचलं थेट पनवेल महापालिका अंतर्गत येणाऱ्या लोकनेते दिबा पाटील विद्यालयात. या शाळेनं दोन हजार एकवीस दोन हजार बावीस साली माझी शाळा सुंदर शाळामध्ये तिसरा क्रमांक पटकावला आहे. खरंच ही शाळा अतिशय सुंदर असून यामध्ये विविध उपक्रम सातत्यानं राबवले जातात. मध्यमवर्गीय आणि गोरगरिबांचे विद्यार्थी देखील या ठिकाणी प्रवेश घेत असतात. ही प्रवेश प्रक्रिया कशी असतं याची माहिती दिली आहे पनवेल महापालिकेचे शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांनी. नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. विशेष म्हणजे आपण पाहतोय की सध्या पालकांचा इंग्लिश माध्यमांच्या शाळेकडे वाढणारा कल, वाढणारा फीस आणि हे सगळे सगळं काही असताना पालक आजही संभ्रमात आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुंबईसारख्या ठिकाणी आज लाखो रुपये फीस देऊन शिक्षण घेण्यासाठी पालक अक्षरशः रात्रभर रांगेत थांबतात ॲडमिशन घेण्यासाठी मुलांसाठी. आणि हे सगळं असताना खरं तर पालकांना माहीतच नाही की मुंबई, नवी मुंबई आणि पनवेल किंवा ह्या परिसरामध्ये ज्या महापालिकेची शाळा आहेत त्या अति उत्कृष्ट शाळा असतानाही पालकांना मात्र याचा गंध नाही आहे. आपल्यासोबत आहेत पनवेल महापालिकेच्या शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण सर. सर, देशोन्नतीमध्ये आपलं स्वागत आहे. महत्त्वाचा मुद्दा सर, आज आपण पाहतोय मुंबई, पुणे किंवा ह्या या परिसरामध्ये जे आहे, आता तुम्ही पनवेल महापालिकेच्या परिसरात, पण या ठिकाणी जे पालकांचा कल आहे इंग्लिश माध्यमांकडे खूप आहे. म्हणजे लोकांना ॲडमिशन म्हणलं की इंग्लिश माध्यम स्कूल असं वाटतं, पण काय फरक आहे इंग्लिश माध्यम स्कूल आणि महापालिकेची शाळा?
अ, आवड असणं ही एक बाब आहे आणि आता क्रेजच झालेलं आहे की इंग्लिशमधून शिक्षण घेतलं तरच मुलं शिक्षण घेतात, असं बऱ्याचशा पालकांचा फार मोठा गोड गैरसमज आहे. वास्तविक खरं तर शिक्षण कोणत्या भाषेतून घ्यायचं, तर आपण स्वप्न ज्या भाषेत बघतो त्या भाषेतून शिक्षण घ्यावं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग काही पालकांना असं वाटतं की शेजारचा मुलगा इंग्लिश मिडियमला गेलेला आहे, मग माझा का घालू नये? आणि मग थोडे दिवस ते काय करतात, शाळेत घालतात, प्रवेश घेतात. मग प्रवेश घेतल्यानंतर त्यांची अवस्था कशी होती की मग पुन्हा त्यांना फीजचा प्रश्न निर्माण होतो, परिस्थिती परत आडवी येते आणि मग मुलांचे शिक्षण काय होतं, त्यामुळे शिक्षणात अडथळे निर्माण होतात. खरं तर मी पनवेल महानगरपालिकेचा शिक्षणाधिकारी म्हणून या ठिकाणी जेव्हा पदभार स्वीकारला फेब्रुवारीच्या अखेरीस, आम्ही इतके छान सुंदर उपक्रम माझे शिक्षक राबवतात, इतक्या सुंदर शाळा आहेत. मी पुणे जिल्हा परिषदेला सुद्धा होतो. इतक्या सुंदर उपक्रम राबवतात की ते उपक्रमांच्यामुळे माझ्याकडे गुणवत्तेची खूप मोठी खाण आहे, खरं तर संपत्ती आहे. खरं तर माझी पालकांना विनंती राहील की मुलं ही आमची संपत्ती आहे. आपण निर्जीव किती निर्माण केलं यापेक्षा आपण सजीव किती चांगला घडवला, सजीव किती चांगला निर्माण केला आणि त्याला जीवन जगण्यासाठी आपण किती सक्षमपणे घडवला हे फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून आमची शाळा आहे, आमच्या जिल्हा परिषद शाळा असो, मा महानगरपालिकेच्या शाळा असो, अतिशय सुंदर उपक्रम राबवतात. हे खरं तर मला सांगायला खूप आनंद वाटतो. पालकांनी आता कोणत्या शाळेत घालावं हे आपण कोणावर सक्ती करू शकत नाही, परंतु माझी विनंती राहील की इंग्रजी माध्यमामध्ये जो पैसा आपण खर्च करता तो मुलांच्या जर इतर डेव्हलपमेंटसाठी खर्च केला तर आपण चांगल्या रीतीने शिक्षण देऊ शकतो. प्रवेश प्रक्रिया तर अतिशय सुंदर, सगळे प्रवेश प्रक्रिया ही आमची पूर्णपणे लकी ड्रॉ मेथड पद्धतीने होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही दोन भाग केले आहेत. एक म्हणजे पन्नास टक्के मुलं आणि पन्नास टक्के मुली.
या शाळेमधील विद्यार्थ्यांना चित्रकला स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, कबड्डी, गोळाफेक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर इतर मार्गदर्शन देखील केलं जातं. पण इथे नव्यानेच उभारलेली रोबोटिक लॅब ही आकर्षणाचा विषय ठरला. नमस्कार. खरं तर आज आपण आलो होतो पनवेल महापालिकेच्या ह्या लोकनेते दिबा पाटील ह्या शाळेमध्ये. विशेष म्हणजे आपण पाहतोय की इंग्रजी माध्यमांमध्ये शिक्षण हे एक फॅशन झालेली आहे, पण त्यापेक्षा अतिशय सुंदर व्यवस्थापन हे महापालिकेच्या शाळेमध्ये देखील आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे लोकनेते दिबा पाटील हे स्कूल आहे. आपण आलो ह्या रोबोटिक लॅबमध्ये, आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे मुख्याध्यापक राठोड सर. सर, महत्वाचा मुद्दा की आज एवढी सुंदर ही लॅब आहे, काय ह्या लॅबचा अर्थ काय, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने याच्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं?
आपल्या शाळेमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना पैसे भरून महागड्या शाळेमध्ये प्रवेश घेतात घेतात परंतु आपण जर बघितलं तर ह्या विद्यार्थ्यांना एवढी फी देता येत नाही आणि या धर्तीवर आधारित महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये आज डिजिटल शाळा झालेली आहे. आणि पहिल्या महाराष्ट्रामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या शाळेमध्ये रोबोटिक लॅब ही पहिल्यांदाच ओपन होते आणि त्याचा फायदा आपल्या या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना होण्यासाठी खूप उपयुक्त आणि खूप छान रोबोटिक लॅब या ठिकाणी उभारलेली आहे. आमच्या महापालिकेच्या तीन शाळांमध्ये या रोबोटिक लॅब सुरू झालेले आहेत. त्याचं उद्घाटन येत्या काही दोन दोन चार दिवसामध्ये होणारच आहे. हे
काय ह्या रोबोटिक लॅबमध्ये नक्की काय होतं, विद्यार्थ्यांना कसं शिक्षण दिलं जातं?
आपण रोबोटिक लॅबबद्दल जर माहिती मिळाली, ऑनलाईन रोबोट कसा तयार केला जातो आणि त्याचं आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे त्याचा उपयोग कर होईल. आणि आजकाल आपण बघतो, आपण एकविसाव्या शतकामध्ये वावरतोय आणि त्या धर्तीवर आधारित हे आजकाल रोबोट सगळी कामं करत असतो. त्याप्रमाणे मुलांना बेसिक माहिती होण्यासाठी या शाळेमध्ये हे रोबोट कशा प्रकारे तयार केले जातात याची याचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी दाखवू शकतो.
अगदी सर, महत्त्वाचा मुद्दा, ही शाळा अतिशय सुंदर आहे आणि या शाळेचं एक वैशिष्ट्य म्हणजे शिक्षकांचा एक गणवेश, म्हणजे सगळीकडे शिक्षक गणवेशात दिसतात, काय आहे?
खरं म्हणजे पहिल्यांदाच आम्ही महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवर गणवेश एक पोशाख असला तर एक उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांसमोर आपण परफॉर्मन्स करू शकतो आणि त्यानुसार आमच्या महापालिकेने असं ठरवलं की शिक्षकांना सुद्धा एक ड्रेस कोड असावा आणि त्या त्यानुसार सर्व सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना आपण ड्रेस कोड प्रोव्हाइड केलेले आहेत आणि त्यानुसार आज स सर्व शिक्षक या ठिकाणी पोशाखामध्ये उभे राहिले.
या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक, स्कूल बॅग आणि लागणारं सगळं साहित्य देखील पनवेल महापालिका देत असते. तर या शाळेचा सर्व खर्च देखील पनवेल महापालिकाच करत असते.
विद्यार्थ्यांना आम्ही सगळ्यांना यावर्षी आम्ही मोफत शासनाच्या मार्फत तर पाठ्यपुस्तकं मिळतच आहेत. त्या व्यतिरिक्त लेखन साहित्य महापालिकेनं पुरवलेलं आहे. विद्यार्थ्यांना गणवेश दिलेला आहे महापालिकेने. महापालिकेने रोबोटिक्ससारखी लॅब निर्माण केलेली आहे. संगणक संगणक आमच्याकडे प्रयोगशाळा आहे. त्यानंतर वाचनालय आमच्याकडे आहे. सगळ्या ह्या अद्ययावत सुविधा आहेत आणि ह्या महानगरपालिकेने पूर्णतः मोफत विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत.
इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मुलांनी शिक्षण घेतलं म्हणजे त्यांचं भवितव्य ब्राईट आहे असं नाही, तर महापालिका जिल्हा परिषद शाळेमध्ये देखील विद्यार्थी आपलं भवितव्य घडवू शकतात. आज माझं शिक्षण देखील जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं असून आज मी देखील एका उच्च पदावरती आहे, असं पनवेल महापालिकेचे शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांनी सांगितलं. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही तुम्ही शिक्षणाधिकारी आहेत, म्हणजे इंग्लिश माध्यमांच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि महापालिकेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये काय फरक असतो?
एवढंच सांगेन की इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्यामध्ये मुलं घातली म्हणजे चांगली होतात हा पहिल्यांदा समज पालकांनी काढावा. मराठी माध्यमात सुद्धा मुलं चांगली. आता आम्ही मी सुद्धा मराठी शाळेतच शिकलो ना, आम्ही जिल्हा परिषद शाळेत होतो. मग जिल्हा परिषद शाळेमध्ये असल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी काही कमतरता जाणवलीच नाही. ज्ञान तर सगळीकडे समानच आहे आणि पुढे ज्याला शिकायचं आहे त्यासाठी जवाहर नवोदय परीक्षा एंट्रन्स एक्झाम आहे, सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम आहेत आणि ह्या एक्झामच्या माध्यमातून जी मुलं शिकायची ती पुढे जातात, पावलं हे करतात. आता पालकांची असं पालकांना असं वाटतं की आपल्याकडे खूप पैसा आला म्हणजे आपण मुलांना इंग्रजी माध्यमातच घातलं पाहिजे, तर इंग्रजी माध्यमातूनच शिक्षण चांगलं मिळतं असं मी म्हणणार नाही, मराठी माध्यमातून सुद्धा मिळतं. आणि मग मराठी माध्यमामध्ये घाल फायदा एक होतो की जो खर्च वाचतो पालकांचा, इंग्रजी माध्यमासाठी दिली जाणारी फीज आहेत, त्या फीजबरोबर त्या इंग्रजी माध्यमामध्ये मुलांचा बाकीचा सुद्धा अवांतर खर्च मोठा असतो. तो खर्च जर पालकांचा वाचला तर तो खर्च मुलांच्या बौद्धिक डेव्हलपमेंटसाठी पालकांना खर्च करता येईल. चांगल्या प्रकारचे क्लासेस त्यांना उपलब्ध करून देता येतील. मग त्याच्यामध्ये इंग्रजीचे क्लासेस असतील, मॅथमॅटिक्सचे क्लासेस असतील. आज पालकांचा सगळ्यांचा ओढा जे ई नीट ह्या एक्झामकडे चाललेला आहे. स्पर्धात्मक परीक्षेकडे मुलांना खर्च करता येईल आणि ह्या सगळ्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सुद्धा मुलं यश निर्माण करू शकतात इकडे, जर तो वाचलेला पैसा जर त्यांनी इकडे यूज केला तर. नाहीतर काय होतं, ऐन वेळेला मुलं मोठी होतात, अकरावी बारावीत जातात, मग पालकांना कळतं, मग तो पै त्यांच्याकडे तोपर्यंत पैशाची कमतरता चणचण जाणवते. ज्यांना जाणवते त्यांना मग तिथे ती मुलं बॅकफुटला पडतात. ज्यांच्याकडे सगळ्या मुलांना फॅसिलिटी शेवटपर्यंत देण्याची क्षमता आहे त्यांनी दिलं तरी काही अडचण नाही, त्यांची मुलं गेली तरी काही अडचण नाही, परंतु त्यांची जातात म्हणून आपली गेली पाहिजे.
मुलांमध्ये स्पर्धात्मक आवड निर्माण व्हावी यासाठी बौद्धिक उपक्रम देखील ही शाळा राबवत असते. या ठिकाणी क्रीडा स्पर्धा देखील राबवल्या जातात आणि या क्रीडा स्पर्धा अतिशय चुरशीच्या असतात, असं देखील शिक्षण अधिकारी रमेश चव्हाण यांनी सांगितलं.
आम्ही क्रीडा स्पर्धा घेतो आणि ह्या महानगरपालिकेच्या क्रीडा स्पर्धा अतिशय चुरशीच्या होतात. त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होतात, म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव या ठिकाणी मिळतो. जे जे काही शासनाचे उपक्रम येतात त्या उपक्रमात आम्ही हिरिरीने भाग घेतो. मला सांगायला खूप आनंद वाटतो, माझी खांदा नंबर पाचची जी शाळा आहे यावर्षी म्हणजे त्या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये तालुक्यामध्ये यावर्षी तिसरा क्रमांक मिळाला. गेल्या वर्षी हीच ज्या शाळेत आपण आता बसलोय, लोकनेते दिबा पाटील विद्यालय शाळा क्रमांक एक, या शाळेला गेल्या वर्षी पहिला क्रमांक मिळालेला होता. म्हणजे शाळा इतक्या सुंदर काम करतायत, इथे केवळ हाच भाग येत नाही, गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी बौद्धिकतेला फार गुणांकन होतं आणि शाळेच्या उपक्रमांना फार गुणांकन होतं. त्यातसुद्धा माझ्या उपक्रमामध्ये शाळा टिकलेली आहे. म्हणजे महानगरपालिकेची शाळा असूनसुद्धा महानगरपालिकेच्या शाळा रंगरंगोटी असेल, शाळांना दिल्या जाणाऱ्या भौतिक सुविधा असतील, स्वच्छतागृह आहेत, इतके छान उपक्रम महानगरपालिका म्हणजे प्रत्येक मुलाला फक्त आईवडिलांनी मुलांना आमच्यापर्यंत आणून सोडावं, तिथून पुढे आमची जबाबदारी इतकी छान. आणि आमचे आदरणीय आयुक्त साहेब जे आहेत मंगेशजी चितळे साहेब अतिशय विचारपूर्वक सगळ्या गोष्टी आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि शिक्षणविषयक त्यांचा कल अतिशय सुंदर आहे. आमचे अतिरिक्त आयुक्त आहेत, त्याचबरोबर उपायुक्त आहेत, यांनी सगळ्यांनी मिळून पूर्णपणे शिक्षणाकडे विशेष आमच्या लक्ष दिलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही गुणवत्ता वाढवायला खूप चांगली मदत. यावर्षी तर आम्ही सांगायला आम्हाला आनंद वाटतो की इयत्ता सातवीचे माझे जवळपास सगळे विद्यार्थी हे शासकीय चित्रकला एलिमेंटरी परीक्षेला बसलेले आहेत आणि हा सगळा खर्च महानगरपालिकेने केला. म्हणजे मुलांना प्रत्येक टप्प्यामध्ये शासन स्तरावरून आम्ही इयत्ता पाचवीची जी स्कॉलरशिप आमची आता परीक्षा होणार आहे, आम्ही परीक्षेला सुद्धा इयत्ता पाचवीचे शंभर टक्के विद्यार्थी स्कॉलरशिपला बसवतोय आणि त्याचा संपूर्ण खर्च महानगरपालिका करते. गेले सहा महिने झाला आम्ही त्या विद्यार्थ्यांना शिकवतोय स्कॉलरशिपवर. इतकं छान उपक्रम आहे आणि आम्हाला अपेक्षा यावर्षी आम्हाला खूप घवघवीत यशसुद्धा मिळेल. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांच्या स्पर्धात स्पर्धात्मक मुलांच्यात आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून बौद्धिक उपक्रमसुद्धा आमच्या महानगरपालिकेच्या शाळांच्यामध्ये सगळ्या राबवले जातात आणि ह्याचं सगळं श्रेय माझ्या सगळ्या शिक्षक जे आहेत, महानगरपालिकेची जे काही प्रशासन व्यवस्था जी काम करते आहे त्या सगळ्यांनी खूप उत्तम दर्जाने सहकार्य दिलेले आहे.
अ, अगदी महत्त्वाचा मुद्दा सर, अ, जसं आता तुम्ही सांगितलं की हे पालकांची मर्जी आहे कुठं टाकायचं, पण पनवेल महापालिका असो किंवा महापालिकेच्या शाळा ज्या आहेत तुमच्या परिसरामध्ये काय फॅसिलिटी आहे बरं मुलांसाठी की मुलांना आता इंग्लिश माध्यम तुम्ही जसं म्हणताय की इंग्लिश माध्यम अ, कडे कल आहे, पण महापालिकेच्या शाळेमध्ये देखील इंग्लिश माध्यमच्या शाळा आहेत का किंवा इंग्रजी शिकवल्या जातं का?
होय ना, महा माझी पनवेल महानगरपालिकेची लोकनेते दिबा पाटील इंग्रजी माध्यमाची शाळा आम्ही दोन हजार पंच चोवीसपासून सुरू केलेली आहे. अतिशय सुंदर शाळा आहे. संपूर्णपणे सर्व खर्च पनवेल महानगरपालिका करते. मुलांना गणवेशापासून पुस्तकांपर्यंत सगळा खर्च महानगरपालिकेने केलेला आहे.
पालकांनी खाजगी इंग्रजी शाळांकडे वळण्यापेक्षा महापालिका आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा पाहिल्यास खर्च देखील वाचतो आणि उच्च दर्जाचे शिक्षण देखील मिळतं हे विसरता कामा नाही. Bureau report, Deshonnati news. आज सगळ्या पालकांना हा पडलेला प्रश्न आहे खरं की आपण आपल्या मुलाला कुठल्या शाळेत टाकायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने प्रवेश प्रक्रिया सुरू होतो तेव्हा पालकांची मात्र धांदल वा- उडतं. जसं ज्या पद्धतीने आपल्याला चव्हाण सरांनी सांगितले की माझा मुलगा, शेजारचा मुलगा इंग्लिश माध्यमात जातो म्हणून माझाही जावा, पण त्यांनी अतिशय सुंदर एक गोष्ट सांगितली की ज्यांची ऐपत आहे शेवटपर्यंत खर्च करण्याची विद्यार्थ्यांवरती त्यांनी टाकायला काही हरकत नाही, पण जे पालक मध्यमवर्गीय आहेत त्यांनी खरं तर महापालिकेच्या शाळेत जरी शिक्षण घेतलं तरी भवितव्य त्यांचं उज्ज्वल आहे. हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगण्यात आला आहे. सर, खरं तर तुम्ही देशोन्नतीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. Thank you.
धन्यवाद, thank you.
Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.